नमस्कार मित्रांनो, पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा काळीच वेगाचा शेवट सर्जाचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. तर तो कोणासोबत? तर भावांनो, आज जे मैदान आहे मौजे चोराडे, टोटल शंभर गट, त्यामुळे आत्ता थोड्या वेळातच सात वाजल्यापासून या मैदानाला सुरुवात होत आहे. तर मी सर्वप्रथम बकासूरबद्दल सांगतो. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेसची काही टॉपची जोडी पळणार आहे आणि गट क्रमांक अठ्ठ्याण्णव, कारण की एकच चिठ्ठी अ, नोंदवलेली आहे. जसं पेडगाव पॅटर्न होतं, म्हणजे कोणालाही काही माहिती नाही कोण कोणत्या गटात पळेल. तर बकासूरची चिठ्ठी गट क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला बकासूर चिक्या पलताना बघायची वाट पाहावी लागेल. तसेच मित्रांनो, भोपरटीचा लाडू, भोपरटीचा लाडूचा पैरा आहे मल्हारसोबत, ही जोडीसुद्धा आपल्याला पलताना दिसणार आहे. आणि वेगाचा शेवट सर्जा हा टॉप पैऱ्यात आहे, तर तो पैरा म्हणजे वाटेगावचा बादल. वाटेगावचा बादल आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आज आपल्याला मौजे चोराडे मैदानामध्ये शंभर टक्के पलताना दिसणार आहे. वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगाव बादल ही जोडीसुद्धा अपराजित आहे. जसं अ, बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या सात वेळा एक नंबर करून अ, जोडी ही अपराजित आहे, तसंच वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगाव बादल ही सुद्धा जोडी अपराजित आहे, टॉपलाच पळत असते. तर असं सर्वांना आज मौजे चोराडे मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.